आजकाल मार्केटमध्ये ना खूप हायफाय भाज्या आलेल्या आहेत, त्यातलीच ही एक ब्रोकोली. तर नवऱ्याने ऑफिसवरून येताना ब्रोकोली घेऊन आले. म्हणलं काय करू ह्याची भाजी करू का? तर म्हणले नको नको, रेस्टॉरंट स्टाईल काहीतरी कर. म्हणलं बर. मग काय केलं, ब्रोकोलीचे तुरे या पद्धतीने कट करून घेतले. पाण्याखाली स्वच्छ धुवून घ्यायचं. एका भांड्यात पाणी उकळायला ठेवलं, थोडीशी साखर घालायची आणि ब्रोकोली 5 मिनिटं उकळून घ्यायची. आता एका भांड्यात घट्ट दही, दुधावरची साय, त्यामध्ये सगळे मसाले घालायचे, कॅप्शनमध्ये देते. बाइंडिंगसाठी एक चमचा बेसन घातलं, सगळं एकजीव करून घेतलं आणि निथळून घेतलेली ब्रोकोलीचे तुरे घातले. आता याला छान असं तंदूर फ्लेवर येण्यासाठी भाजलेला कोळसा, त्यावर थोडंसं तूप घालून 10 मिनिटं तसंच ठेवून सोबतच हिरवी चटणी सुद्धा केली.
सोबतच
आता रेस्टॉरंट स्टाईल खायचे म्हणल्यावर ब्रोकोलीचे तुरे एका स्टिकला लावून गॅसवरती भाजून घेतलं.
काय?
गॅसवर व्यवस्थित झाला नाही, मग एक सरळ तवा घेतला, त्यावर बटर घालून दोन्ही बाजूंनी मस्त असा क्रस्ट येईपर्यंत भाजून घेतलं. स्मोकी तंदुरी मलाई ब्रोकोली तयार झाली. घ्या खाऊन.